फुलं नाही आले.
झाली सुट्टी? जवळ लांब लांब. हा, आले मावशीच्या बांधकामावर. बघू शकता तुम्ही, घर बघा किती छान झाले. आली आली मावशी आली का? मावशी किती हाका मारायचं मग, आत्ताच आलोय.
मावशीचा फोटो काढ. मावशीच्या घराचा फोटो.
फोटो काढायचं ना, फोटो. पोर कुठे गेले? तिकडे खेळायला लागले.
पोरं खेळायला तर सिमटीचे.
हा बघा यांचं चाललंय माल कालवायचं. थोड्या वेळाने घरी येता का? काम आहे जरा तुमच्याकडं. हा <laughs>
काम आहे का?
मावशीला माहितीये काय काम आहे. आमचं छोटच काम असतं, आमचं जास्त नसतं.
छोटच आहे तुमचं काम?
हा छोटच आहे, लय छोट.
येतात येतात मग येतात.
आ हा लय छोट काम आहे. काय करायचं, थोडंफार काहीतरी करावं लागतं. हाय भाऊ इथल्या इथं. मावशीच म्हणली भाऊंना सांगा.
हा
हा मावशीचं बोलणं आम्ही टाकणार आहे का?
थोडं माझं होऊ दे.
हा फक्त सांगून आपल्याला विचारायचं, दुसरं काय नाही.
सांगायला आहे की नाही तसं?
हा आणलं का पाणी? आणि पाणी आणलं, एवढं मोठं पाणी आणलं. किती गलास आणलेत? पोर बघा कसे खेळायला लागलेत, मगासपासून मातीत खेळतात. ये तर मग त्या दिवशी काय केला माहितीये का?
हा
काय ते मावशीने खोबरं दिलं, खोबरं खात खात होता तुमचा पोरगा आणि तोंडात पडलं आणि त्याने सू पण केलंय, त्याच्यातच पडलं, तेच उचललं
हा खाल्ला का?
खाल्लं.
खाल्ला असेल. त्याला काय कळलं तू केलं काय
अरे आम्ही बोलूच ना तरी तोंडात पण टाकलं.
कवा?
त्या दिवशी नाही का पूजा केलं आपण, ते असं इंटरनॅशनल.
हा त्याला काय कळणार आहे हा?
आता काय मावशी होय? आता मावशी करणार आहे का?
नाही, मावशी हेल्प करायली आमची.
नको करा आपलं काम.
बघा की आता, बघा मावशी काय करते.
मावशी काम करायली. मावशीला रोज हाय.
500 रुपये. मी त्या दिवशी नाही का बोलले मी येते कामाला, येते मग तुम्ही मला 500 रुपये
काऊन आल्या नाही मग? एवढं काम सोडून या कामाला कशाला येशाल तुम्ही?
नाही, मला 500 रुपये. ओ भाऊ 500 रुपये देता ना हजरी?
भाऊ तुम्हाला कवा द्या तर हाय, तुम्ही या उद्या
500 रुपये हजेरी देतात म्हणले, रोज यायचं. किती टायमिंग?
10 ते 6.
हो का, 10 ते 6, 500 रुपये हजेरी. त्यांच्या हाताखाली, मी हाताखाली ना.
आता
<laughs>
आपण उभं राहायचं हातावर.
ते उभं
झाला तुमचा रोजच.
हा मग 10 6 काय तापी बघा, आपल्याला थापी माहिती नाही बाबा कसलं असतं.
थापी आहे का खाली? खालीच का आधी इकडं?
चला तर झालं मावशीचं घर मस्तपैकी तुम्हाला दाखवले बघा. मावशीला सांगायला आलतो, आलोय आम्ही म्हणून. बघा किती छान घर बांधले. अजून तर प्लास्टर वगैरे सगळं आहे. बघू आता त्यांचं कधी होते काय, परत येणं नाही होत. आता आम्ही परत 8-10 दिवसांनीच येणार आता.
तर
हा हो का, असं हाताखाली त्यांची मिसेस देते बघा हाताखाली. <laughs> आज बरं हाताखाली थांबले, नाही तर त्या दिवशी मी नाही. <laughs> हा त्या दिवशी तुम्हाला थांबवलं होतं.
पळून जाऊ लागली काय नाही का?
<laughs> भांडणं झालती का काय?
आज मारली.
मी लगेच ओळखलं, म्हणलं भांडणं बिंडणं झाले असेल.
आमची
फुगले मॅडम म्हणलं की काहीतरी झालं असल्याशिवाय काय हाय का रे?
फुगल्यानं सर काय खरंच न मग सगळं.
<laughs> नवीन माणूस पण बोलवले का?
हा.
पटापटा उरकल मग.
कसं त्याला बिस्किट द्यायचं तर नाचतोय.
शेपूट आलं होतं. अगं कसं डेंग डेंग.
खुश खुश झालं इथं ते.
चल या.
द्या त्याला बिस्किट द्या.
दीदी आण.
मन्या बघा मन्या, ए मन्या
वाव. हो का, आता आता कर ना, आता लय नाचायला लागलाय.
नाच तर काढती ना बघ.
तू खाते हे मनी पण मागते काय?
मनाला पण दे मग, दोघांना दे. मनाला दोनच दे, मना खात नाही. ते दुधात टाकले की खाते ते. ए मम्मी आज बारीक कर. माझा वीट खाते वय.
हे मनी पण खाते की. हे काय?
आई मना खायला लागली बिस्किट. तर टाकलं होतं तर नाही खाल्ली. नाही येते तिला खाता, तुकडे करून दे. इथं सारखंच एरोप्लेन जात असत. मला नारळाचं झाड दाखवू का? तवा लावलेलं ते तुला दाखवते.
तो नारळाचं झाड आता थोडस मोठं झालं, पत्रा लागेल तिकडे.
थोडस वाढलं. मस्तपैकी नारळाचं झाड आले. पुढचं वातावरण बघू शकता घरासमोरचं.